Praise the Lord. प्रभू येशूची स्तुती असो. कशा आहात आपण सर्वजण? माझी खात्री आहे की आपण सर्वजण अगदी आनंदात, मजेत आणि देवाच्या गौरवानं या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहोत. यावेळेस आजचा जो संदेश आपल्यासाठी मी घेऊन आलेला आहे तो संदेश मार्कचं पुस्तक चौथा अध्याय आणि 10 ते 12 वचनावरती आधारित असणार आहे. आणि कृपा करून आपण सर्वांनी आपले बायबल संगती घेऊन बसल्यानंतर आम्हाला, तुम्हाला आणि मला दोघांनाही आनंद वाटेल की आपण या ठिकाणी देवाचं वचन ऐकण्यासाठी किंवा वाचण्यासाठी बसलेलो आहे. आणि मार्क याचा चौथा अध्याय आणि 10वं, 11वं आणि 12वं वचन मी आपल्यासाठी या ठिकाणी वाचत आहे. वचन असं म्हणतं, तो एकांती असता त्याच्या भोवती 12 जणांसह जे होते त्यांनी दाखल्याविषयी त्याला विचारले. त्याने त्यांना म्हटले, देवाच्या राज्याचे रहस्य समजून घेण्याचे दान तुम्हाला दिले आहे, परंतु जे बाहेर आहेत त्यांना सर्व दाखल्याने सांगितले जाते, यासाठी की त्यांनी पाहत असता पाहावे पण त्यांना दिसू नये, आणि ऐकत असता ऐकावे पण त्यांना समजू नये, व त्यांनी वळू नये आणि त्यांना क्षमा मिळू नये. देवबापाची स्तुती असो. प्रथम दर्शनी या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस पाहतो, वरवर ज्यावेळेस आम्ही या वचनाकडे पाहू त्यावेळेस असं वाटतं की हे वचन असं वाटतं की येशू ख्रिस्त दाखल्यांचा अर्थ जो आहे तो फक्त आपल्या शिष्यांना सांगणार आहे आणि इतर लोकांना या दाखल्यांच्या संदर्भात किंवा स्वर्गीय राज्याच्या संदर्भात तो अंधारात ठेवणार आहे. परंतु अशा प्रकारची ही विचारसरणी किंवा अशा प्रकारचा जो प्रसंग आहे तो मार्कच्या पुस्तकामध्ये इतर कुठल्याही ठिकाणी तो दिसत नाही. आणि मग आम्ही पाहतो की या सिच्युएशनमध्ये आम्ही जे वचन वाचलं त्याच्यामध्ये आम्ही अजून एक वचन वाचलेलं आहे, ते 12 वचन आहे की यासाठी की त्यांनी पाहत असता पाहावे पण त्यांना दिसू नये, आणि ऐकत असता ऐकावे पण त्यांना समजू नये, व त्यांनी वळू नये आणि त्यांना क्षमा मिळू नये. पाहत असता दिसू नये, ऐकत असता त्यांना ऐकू येऊ नये, अशा प्रकारची वंचना या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्तानं किंवा जे वाक्य आहे ते या ठिकाणी तो बोललेला आहे. देवाची किंवा ख्रिस्ताची इच्छा अशी आहे की त्यांना म्हणजे यहुदी शास्त्री परुषी यांना वचन जे आहे त्यांचा बचाव होऊ नये असं येशू ख्रिस्ताला अजिबात वाटत नाही. देवाची अजिबात अशी इच्छा नाही की सगळ्यांचा बचाव होऊ नये, सर्वांचं तारण व्हावं असं मात्र परमेश्वराची इच्छा आहे. परंतु प्रॉब्लेम हा होता की स्वतः या शास्त्री परुषी यहुदी आणि स्वतःला इस्रायल म्हणवणारे आणि देवाची भक्ती करणारे, मंदिरांच्या मध्ये जाऊन भक्ती करणारे यांना मात्र स्वतःचं तारण करून घेण्याची अजिबात इच्छा नव्हती. कारण त्यांना स्वतःलाच वाटत नव्हतं की आम्ही परमेश्वराच्या पुत्राला स्वीकारावं देवाच्या इच्छेप्रमाणे आणि आम्ही आमचं तारण साधून घ्यावं. ख्रिस्ताने त्यांना अनेक वेळेस देवाच्या वचनाद्वारे तारणाचा संदेश त्यांना दिलेला होता, पण त्यांनाच तो ऐकायचा नव्हता. पण त्याची त्यांनी ऐकलेली नव्हते. त्यांचा असा उद्देश अजिबात नव्हता की आम्ही ते ऐकावं आणि देवाचं गौरव करावं. प्रियजनांनो, येशू ख्रिस्त स्वकीयांच्याकडे आलेला होता. येशू ख्रिस्त स्वतःचे लोक म्हणून त्यांच्याकडे आलेला होता. येशू ख्रिस्त स्वतःच्या लोकांचं तारण व्हावं या उद्देशाने त्यांच्याकडे आलेला होता. आणि मग तरीही त्यांनी त्यांचा जो ख्रिस्ताचा नकार आहे तो या ठिकाणी केलेला आपल्याला पाहायला मिळतं. योहानाचं पुस्तक या ठिकाणी असं म्हणतं, तो जगात होता व जग त्याच्याद्वारे झाले तरी जगाने त्याला ओळखले नाही. तो त्याच्या स्वकीयांकडे आला आणि त्याच्या स्वकीयांनी त्याचा स्वीकार केला नाही. परंतु जितक्याने त्याचा स्वीकार केला त्यांना आणि त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना देखील त्यांनी देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. त्याचा जन्म रक्त अथवा देहाची इच्छा अथवा मनुष्याची इच्छा यापासून झाला नाही, तर देवापासून झालेला होता. प्रियजनांनो, या ठिकाणी परमेश्वराचं वचन म्हणतं की तो स्वतःच्या लोकांच्याकडे आला, परंतु स्वतःच्या लोकांनी त्यांचं ऐकलं नाही. आणि मग त्याच्यानंतरची स्टेप होती, हे भविष्यवाणी लिखित होती की ह्या लोकांनी पाहावं पण त्यांना दिसू नये. येशू ख्रिस्ताला ते पाहत होते पण त्यांना तो समजत नव्हता. यांनी ऐकावं पण यांना ते समजू नये. येशू ख्रिस्ताची वाणी ते ऐकत होते परंतु ते त्यांना समजत नव्हतं. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की येशू ख्रिस्ताचा या ठिकाणी त्यांनी स्वीकार केलेला नाही. येशू दाखल्यांद्वारे का बोलत होता हा महत्वाचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. येशूचं बोलणं जे होतं ते नेहमी दाखल्यांच्या द्वारे या ठिकाणी येशू ख्रिस्त बोलत होता असं वारंवार आपल्याला आम्ही पाहतो की वेळोवेळी येशू ख्रिस्तानं दाखले दिलेले आहेत. याही ठिकाणी आम्ही दाखल्याचाच अभ्यास करत आहोत आणि येशू ख्रिस्तानं वेळोवेळी जो दाखले आहेत ते दाखले या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचं एकमेव कारण बायबलमध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की 34 आणि 35 वचन मत्तयचा 13वा अध्याय असं म्हणतं, ह्या गोष्टी येशूने दाखल्याने लोकसमुदायाला सांगितल्या आणि दाखल्या वाचून तो लोकांच्या बरोबर किंवा त्यांच्या बरोबर काही बोलला नाही. कशासाठी असं झालं? यासाठी की संदेष्ट्यांच्याद्वारे जे सांगितले होते ते पूर्ण व्हावे. ते असे की मी आपले तोंड उघडून दाखले देईन, जगाच्या स्थापनेपासून जे गुप्त ते प्रगट करीन. हे येशू ख्रिस्ताबद्दलची भविष्यवाणी यिर्मया, यशया यांनी दिलेली होती. आणि म्हणून येशू ख्रिस्त लोकांच्या संगती दाखल्यांच्या द्वारे बोलत होता. परंतु प्रियजनांनो, आम्ही आत्ताच वाचलं मार्कचे चौथा अध्याय 12व्या वचनामध्ये की त्यांनी पाहावं पण त्यांना दिसू नये, त्यांनी ऐकावं पण त्यांना समजू नये. यिर्मया आणि यशया यांची भविष्यवाणी होती की येशू ख्रिस्त दाखल्यांच्या द्वारे लोकांशी बोलेल. प्रियजनांनो, या ठिकाणी आम्ही पाहतो की मार्कचा तिसरा अध्याय 5 ते 6 वचनामध्ये आम्ही पाहतो की धार्मिक पुढाऱ्यांचे कठीण हृदय ज्यावेळेस आम्ही येशू ख्रिस्ताला पाहिल्यानंतर त्या धार्मिक पुढाऱ्यांचं हृदय कठीण झालेलं होतं. ते त्याला स्वीकारावयास तयार नव्हते, ते त्याचा स्वीकार करू शकत नव्हते. आणि मग त्यांचं हे कठीण झालेलं हृदय पाहून येशू ख्रिस्ताला वाईट वाटलेलं आहे. ज्यावेळेस शास्त्री आणि परुषी त्याच्या संगती युक्तिवाद करत होते त्यावेळेस येशू ख्रिस्त त्यांच्या संगती जे बोलत होता त्यावेळेस त्यांचा जो प्रतिकार असायचा त्यावरती तो स्पष्टपणे त्यांना उत्तर देत होता. प्रियजनांनो, माळ्याचा दाखला या ठिकाणी आपल्याला येशू ख्रिस्ताद्वारे दाखल देण्यात आला होता. आणि हे ऐकल्यानंतर शास्त्री आणि जे पुढारी आहेत, परुषी आहेत, यांचा जो अहंकार आहे तो जागा झालेला होता. आणि त्यांना असं वाटत होतं की हा जो माळ्याचा दाखला तो देत आहे तो आमच्याबद्दलच आहे. आणि मग तिथूनच आम्ही पाहतो की येशू ख्रिस्ताला मारण्याचा कट जो आहे तो धरण्यात आला. ज्यावेळेस हे परुषी आणि शास्त्री येशू ख्रिस्ताला धमकावत होते त्यावेळेस ते येशू ख्रिस्ताला मारण्याच्या कटामध्ये किती मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत हे दाखवून देत होते. येशू ख्रिस्त त्यांना त्यांच्या चुका दाखवून देण्याचं कारण हे होतं की त्यांचाही नाश होऊ नये. त्यांच्या समोर येशू ख्रिस्त का बोलत होता, दाखल्यांच्या द्वारे तो का बोलत होता, का परुषी आणि शास्त्री त्यांचा इगो हर्ट होत होता? कारण की परमेश्वराची किंवा येशू ख्रिस्ताची अजिबात इच्छा नव्हती की त्यांनी त्यांचा नाश व्हावा, त्यांनी ऐकावं, देवाचं वचन ऐकावं, माझा देवाचा पुत्र म्हणून स्वीकार करावा. परंतु ते ऐकतील पण त्यांना समजणार नाही, ते पाहतील पण त्यांना दिसणार नाही. अशी जी यशया संदेशाची वाणी होती ती या ठिकाणी पाहावयास मिळते. आणि मग ते किती जरी सांगितलं तरी ऐकणार नाहीत, पण त्याचे काही निवडलेले लोक आहेत ती मात्र ऐकणार होते. त्या प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता ते गाजवणार होते, प्रभू येशू ख्रिस्ताला जगासमोर मांडणार होते. आणि म्हणून त्या 12 जणांना घेऊन तो बाजूला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी त्यांना मात्र त्यांना असं म्हणूया तो दाखल्यांच्या बद्दल त्या ठिकाणी बोलत आहे.
इस्रायल लोकांना आम्ही पाहतो की आम्ही यशयाचं पुस्तक काढूया आणि त्यामध्ये येशू ख्रिस्त मार्कच्या पुस्तकामध्ये चौथा अध्याय आणि 12व्या वचनात जे बोलला होता ते यशयाच्या भविष्यवाणीची पूर्तता होती. कारण यशयाच्या पुस्तकामध्ये 6वा अध्याय आणि जर आम्ही वाचला, छोटासा अध्याय आहे आणि तो जर 6वा अध्याय आम्ही जर वाचला तर त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळेल की यशया कशा प्रकारची भविष्यवाणी त्या ठिकाणी करत आहे. आणि यशया 6 अध्याय कृपा करून आपण या ठिकाणी उघडूया आणि 6वा जो अध्याय आहे तो त्या ठिकाणी आम्ही पाहतो की अत्यंत छोटा असा जरी अध्याय असला तर या ठिकाणी अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आम्हाला पाहावयास मिळतात. आणि ज्यावेळेस परमेश्वराच्या वैभवाला यशयाला झालेला वैभवाबद्दल, परमेश्वराच्या वैभवाबद्दल यशयाला झालेला हा जो प्रगटीकरण आहे किंवा दृष्टांत आहे याबद्दल यशयाचा 6वा अध्याय बोलतो. आणि इस्रायलांचे अवशेष वाचवले जातील यासाठी हा शेवटचा अध्याय किंवा 6वा अध्याय यशयाचा या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसत आहे. प्रियजनांनो, यशया मंदिरामध्ये देवाचा दृष्टांत पाहतो आणि जे काही देवाचं गौरव आहे, देवाचं वचन आहे तो त्या ठिकाणी ऐकतो. आणि आम्ही पाहतो की इस्रायल लोकांना त्यांनी ऐकावं परंतु त्यांना समजणार नाही, त्यांनी पाहावं पण त्यांना दिसणार नाही. अशा प्रकारचा एक निराशा देणारा किंवा कठोर असा संदेश इतर लोकांना देण्यासाठी संदेश त्याला देण्यात आला. ॲक्च्युली पाहता इस्रायल लोकांना इतरांच्या पेक्षा देवाचे ज्ञान अधिक देण्यात आलेले होते, पण त्यांनी ते स्वीकारले नाही. अधिक प्रमाणात देवाचे लोक या नात्यानं त्यांना दैवी ज्ञान देण्यात आलं होतं, परंतु त्यांनी त्याचा स्वीकार केला नाही आणि ते त्याचे दाखले ऐकून व समजून घेत नव्हते. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की बऱ्याच वेळेस असे चर्चमध्ये सुद्धा आम्ही अशा प्रकारची सिच्युएशन पाहतो. निवडलेलेच लोक आहेत, चर्चमध्ये मंडळ्यांच्यामध्ये उपस्थित आहेत, परंतु ज्यावेळेस देवाचं वचन चालू असतं त्यावेळेस ते देवाच्या वचनाचा आहे तसा स्वीकार करत नाही. आपण बायबल अभ्यास देत असताना चर्चमध्ये लोक ऐकत नाही, त्यांना झोप आलेली असते, त्यांना भूक लागलेली असते, त्यांना बाहेर जायचं असतं आणि या सर्व गोष्टींच्या पेक्षा जे मौल्यवान देवाचं वचन आहे त्याकडे ते दुर्लक्ष करत असतात. अशाच प्रकारे पूर्वी लोक येशू ख्रिस्ताचा तिरस्कार करत होते, त्याचा स्वीकार त्यांनी स्वकीयाच्याकडे आला, परंतु त्याचा स्वीकार त्यांनी केला नाही. आणि म्हणून तो उठतो आणि आपल्या शिष्यांना जे निवडलेले आहेत, इथं किती महत्वाची गोष्ट आहे बघा, निवडलेले लोक, बोलवलेले पुष्कळ, सगळे शास्त्री परुषी आणि धर्म पुढारी, इस्रायल लोक सगळेजण देवाचे लोक होते, परंतु त्या ठिकाणी बोलवलेले पुष्कळ आहेत, पण निवडलेले 12 जण घेऊन तो जातो आणि या दाखल्यांचा अर्थ त्यांना सांगतो. कारण त्यांना दाखल्यांच्या द्वारे समज येणार होती, त्यांना देवाचं ज्ञान माहीत होणार होतं. मत्तयचं पुस्तक 21 आणि 45 मध्ये त्याचे दाखले ऐकल्यानंतर शास्त्री व परुषी म्हणाले, तो आम्हाबद्दलच बोलत आहे. खरं तर हे दाखले त्यांचे नेत्र, डोळे उघडे करण्यासाठी होते. इस्रायल लोकांनी वळावं, देवाचा पुत्र म्हणून येशू ख्रिस्ताचा त्याने स्वीकार करावा, यासाठी हे ते दाखले देण्यात आले होते. येशूचे शब्द व शिकवण समजण्यासाठी प्रत्येकाने देवाची इच्छा पूर्ण केली पाहिजे. या शास्त्री आणि परुषी लोकांना हे देवाचे दाखले जो ख्रिस्त सांगत होता ते का समजत नव्हते? कारण की त्यांच्या जीवनामध्ये ते देवाची इच्छा पूर्ण करण्यामध्ये कमी होते. प्रियजनांनो, यातून आपल्याला धडा हा मिळतो की जर आम्हाला देवाचं वचन स्पष्टीकरण पाहिजे असेल, हवं असेल, त्याचं उलगडा पाहिजे असेल, तर देवाची इच्छा पूर्ण करण्यासाठी कधीही कदापिही मागे पुढे पाहू नका. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की शास्त्री आणि परुषी लोकांना बऱ्याच गोष्टींचं ज्ञान, दैवी ज्ञान देण्यात आलेलं होतं, परंतु त्यांना ते समजू शकलेलं नाही, कारण की ते देवाची इच्छा पूर्ण करत नव्हते. देवाच्या इच्छेच्या विरुद्ध मंदिरांच्या मध्ये कर गोळा करत होते. देवाच्या इच्छेच्या विरुद्ध मंदिरांच्या मध्ये अपव्यवहार किंवा जे काही गैरव्यवहार आहे तो करत होते. त्याचं एक कारण होतं, कारण की यांच्यावरती रोमी लोकांची सत्ता होती आणि त्या रोमी लोकांना कर देण्यासाठी म्हणून हे शास्त्री आणि परुषी गोरगरिबांच्यावरती देवाच्या इच्छेच्या विरुद्ध कर लादत होते, जो अफाट होता. देवाची इच्छा पूर्ण आणि अशा अनेक गोष्टी होत्या जे देवाच्या इच्छेच्या विरुद्ध होत्या. त्यातली मी तुम्हाला फक्त एक सांगितली आणि ती इच्छा पूर्ण ते करत नव्हते म्हणून त्यांना येशू ख्रिस्ताला देखील ओळखता आलं नाही की तो देवाचा पुत्र आहे. प्रियजनांनो, देवाच्या वचनांचा उलगडा होत असताना आम्ही देवाच्या कुटुंबात यायचं असेल, आम्हाला देवाच्या वचनांचा उलगडा व्हायचा असेल, तर अगोदर पिता परमेश्वराची इच्छा आम्ही पूर्ण केली पाहिजे आणि मग आम्ही देवा संगती चाललं पाहिजे आणि त्याच्यानंतर आपल्याला या वचनांचा उलगडा होईल. आम्ही ऐकत असलो तरी आम्हाला समजेल, आम्ही पाहत असलो तरी आम्हाला दिसेल. आम्हाला न समजणार न दिसणार असं काहीच नसणार आहे. परंतु शास्त्री आणि परुषांच्याकडे जर आम्ही पाहिलं तर ते पाहतील पण त्यांना दिसणार नाही, ते ऐकतील पण त्यांना समजणार नाही. अशा पद्धतीची वाईट घटना आमच्या संगती घडू नये यासाठी आम्ही देवाचं वचन स्वीकारून त्याच्या इच्छेप्रमाणे आम्ही चाललं पाहिजे. मंदिराजवळ प्रार्थना, येशू ख्रिस्त परमेश्वराच्या भक्तांच्यासाठी मी देवाजवळ अशी प्रार्थना करतो की देवाचं वचन समजण्यास, दाखले समजण्यास देव आपणास सहाय्य करो. परमेश्वर तुमची काळजी घेऊ. आणि हा जो छोटासा संदेश होता तो समजण्यासाठी आपणाला परमेश्वर सहाय्य करो अशी माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद. Thank you. May God bless you all. कृपा करून कमेंट करा. कोणत्या प्रकारचा मेसेज तुम्हाला स्पेशली पाहिजे असेल तर कृपा करून मला सांगा. मी त्या प्रकारचा संदेश तयार करण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्या संगती बोलण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. Thank you. माझ्यासाठी प्रार्थनेमध्ये आठवण ठेवा. Please like, share and subscribe my channel.